मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे, संपादक Jay Bharat News. Jay Bharat न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जत तालुक्याच्या राजकारणात आणि सांगली जिल्ह्याच्या राजकारणात एकदम खळबळ उडवून देणारी अशी एक बातमी आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक व भाजपचे नेते प्रकाश जमदाडे यांच्या वाढदिवसाच्या शाही अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये भाजपचेच आमदार गोपीचंद पडळकर यांनी जमदाडे यांचं अक्षरशः वस्त्रहरण केलं. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या भ्रष्टाचारावरून त्यांनी त्यांच्या थेट वाढदिवसाच्या सोहळ्यामध्ये हा विषय उपस्थित केल्यामुळं सर्वांना एकदम आश्चर्याचा धक्का बसला. संपूर्ण कार्यक्रमामध्ये एकच खळबळ माजली. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमधील भ्रष्टाचार आणि घोटाळा संपूर्ण देशभरात गाजत आहे. विशेषतः दुष्काळ निधीमध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार सांगली जिल्ह्यामध्ये घडलेला आहे आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेत जत तालुक्यातील तीन तीन संचालक असताना याबाबत कोणीही भाष्य करत नाही. एकीकडे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक ही सांगली जिल्हा भ्रष्टवर्ती बँक होत आहे आणि या भ्रष्टवर्ती सहकारी बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे यांचा वाढदिवस आज कोट्यावधी रुपयाचा खर्च करून हा वाढदिवस घेण्यात आला होता. एकेकाळी रोजगार हमीवरती कारकून म्हणून काम करणारे जमदाडे ठेकेदारी आणि याच्यामधून एक मोठे नेते बनलेले आहेत. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक होण्यापूर्वी ते स्कॉर्पिओ गाडीतून फिरत होते आणि संचालक झाल्यानंतर थार आणि फॉर्च्युनर गाडीमधून त्यांचा रुबाब सुरू आहे आणि या रुबाबावरती बोट ठेवण्याचं आणि त्याला धक्का देण्याचं काम भाजपचेच आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलं. गोपीचंद पडळकर यांनी सर्वप्रथम सांगली जिल्ह्यामधून सांगली जिल्हा भ्रष्टवर्ती सहकारी बँकेच्या भ्रष्टाचारावरती जोरदार प्रहार केला आहे. सुरुवातीला ते काय म्हटले होते आणि कशा पद्धतीनं त्यांनी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या घोटाळ्यावर भाष्य केलं हे सुरुवातीला पाहू आणि त्यानंतर की जमदाडे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यामध्ये त्यांनी ह्या विषयाला अक्षरशः स्फोटक रूप देत एक बॉम्बस्फोट केला आणि ते अभिष्ट चिंतन सोहळ्यात काय म्हटले हे नंतर पाहणार आहोत.
आणि सुलभ कर्ज उपलब्ध झाला पाहिजे किंवा सरकारच्या काही सुविधा आहेत, सरकारचे काही अनुदान आहेत, ते सहजरित्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्याला मिळायला पाहिजे. परंतु सांगली जिल्हा बँक आहे, या बँकेच्या माध्यमातून अनेक घोटाळे सातत्यानं उघड होत आहेत. मी स्वतः विधान परिषदेमध्ये या बाबतीमध्ये तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. एटीएफची चौकशी सुरू आहे आणि आता एकोणीस चार दोन हजार चोवीसचं पत्र आहे सहकार आयुक्तांचं आणि डॉक्टर प्रिया दळणर यांची नेमणूक केलेली आहे की जवळपास पन्नास कोटी रुपये जो काही फ्रॉड झालेला आहे चुकीच्या पद्धतीनं त्याची जबाबदारी निश्चित करणं आणि त्यांच्यावरती कारवाई करणं. आता तर शाखांच्या मधून मोठा भ्रष्टाचार झाल्याचं उघड झालेलं आहे. फक्त सहा शाखाची माहिती समोर आलेली आहे. जवळपास दोनशे एकोणीस शाखा सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सांगली जिल्ह्यामध्ये आहेत. जर सहा शाखांमध्ये इतक्या कोटीचा घोटाळा झाला असेल तर अन्य शाखांची चौकशी केल्यानंतर काय परिस्थिती होईल? आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी सहकार आयुक्त असतील, सहकार मंत्री असतील यांच्याकडे अशी मागणी करतोय की आता जो घोटाळा झाला आहे त्याची चौकशी तुम्ही जिल्हा बँकेच्या अधिकाऱ्यांच्याकडून करताय. अरे हे कुंपण शेत खाते, वरिष्ठ पदाधिकारी, बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक हे घोटाळा करतायत आणि त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आता अधिकारी घोटाळा करायला लागलेले आहेत, कर्मचारी घोटाळा करायला लागलेले आहेत. आणि मग तुम्ही त्यांच्याकडून त्यांची चौकशी करण्यात काही उपयोग नाही, तर सहकार खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून या सगळ्या बाबतची चौकशी नीटपणे झाली पाहिजे. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचं संचालक हे पूर्णपणे कायद्याचा गैरवापर करून चुकीच्या पद्धतीनं कर्ज वाटप असतील किंवा आणखी काही भानगडी असतील तर ते सगळे करतायत. तर हे संचालक मंडळ बरखास्त करावं. जमदाडे साहेबांना माझ्या मनापासूनच्या शुभेच्छा आहेत. ते गेले अनेक वर्ष जत तालुक्यामध्ये काम करतायत, सार्वजनिक जीवनामध्ये काम करतायत. त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काम केलंय, पंचायत समितीचे सभापती म्हणून काम केलंय, आता ते जिल्हा बँकेचे डायरेक्टर म्हणून काम करतायत. पण आता बँकेवरती जरा वातावरण गढूळ झालंय. सतुभाऊ, तुम्ही दोघं डायरेक्टर आहात आणि तेच कंटाळलेले आहेत, त्यामुळं सतुभाऊचीच मागणी दिसते प्रशासक बँकेवरती यावा, अशा पद्धतीचं वातावरण आता जिल्ह्यामध्ये झालंय. पण जमदाडे साहेब, तुमच्या कामाला माझ्या मनापासूनच्या शुभेच्छा.
एकीकडे जत तालुक्यात मोठ्या प्रमाणात दुष्काळ सुरू आहे. पंच्याण्णव शहाण्णव टँकर जत तालुक्यामध्ये सुरू आहे. शहात्तर गावामध्ये पाणी टंचाईमुळे लोकांचा टाहो फोडलेला आहे. जनावरांना वैरणीचा आणि चाऱ्याचा प्रश्न आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रकाश जमदाडे यांनी लाखो रुपयाचा खर्च करून आपला वाढदिवसाचा सोहळा संपन्न केला. मात्र या सोहळ्यामध्ये आमदार पडळकर यांनी त्यांना जोरदार चपराक दिली आहे. Jay Bharat News bureau, Jat.